पुरवणी मागण्यामध्ये बाब क्रमांक बावन्न त्रेपन्न शालेय शिक्षण विभाग यावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय की एक वेळेचं जेवण कमी करावं पण शिक्षण सर्वांनी घेतलं पाहिजे.
दोन दोन मिनिटं तुमच्या.
पण आज जर आपण स्थिती बघितली खेड्यापाड्यामध्ये तर क्वालिटी एज्युकेशन हे आपल्याला भेटतच नाही. त्याचे वेगवेगळी कारणं आहेत. सभागृहाने त्या बाबतीमध्ये फार मोठा उहापोह केला, मी त्या, त्या रिपिटेशन करणार नाही. पण काही वेगळ्या बाबी मी या सभागृहाच्या आणि अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून देतो की आज सर्व शिक्षक महोदय हे शहराच्या ठिकाणी वास्तव्यास असतात. अध्यक्ष महोदय, म्हणजे त्यांना कंपल्सरी गावात राहणं हे मस्ट आहे, परंतु ते गावात राहतात असं दाखवून आपलं घर भाडं खोटं उचलतात.
पावणे पाच पर्यंत घ्यायचं.
म्हणजे खरं म्हणजे ही बाब सभागृहामध्ये सांगण्यासारखी मला वाटत नव्हती, पण मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शिक्षकांच्या संघटनेशी किंवा पीआरसी कमिटीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ही बाब अत्यंत भयंकर आहे. जिथं सन्मान्य शिक्षक महोदय आपण मुलांना शिकवतो की खोटं बोलू नये किंवा चोरी करू नये, खोटी कागदपत्र बनवू नये. मी खरं म्हणजे माननीय अध्यक्ष आपला शिक्षण मंत्री महोदय वर्षाताई होत्या, त्यांना पण मी औरंगाबादला ही गोष्ट निदर्शनास आणून दिली होती की शिक्षक हे सर्रास गावात त्यांना राहण्याचा कायदा असूनही शहरातनं अपडाऊन करतात. आणि त्याच्याही वरती विशेष असं आहे की ते गावात राहतात असं खोटे कागदपत्र बनवून दाखल करतात आणि घरभाडं वसूल करतात आपल्या शासनाचं. आणि थोडं थुडकं नाही अध्यक्ष महोदय, मी माहिती घेतली, दोन हजार कोटी रुपये घर भाडं दरवर्षी आपण शिक्षकांना देतो की जे सगळं आपल्याला या वर्षापासून बंद करावं लागेल. माननीय मंत्री महोदयाला माझी विनंती असेल की आजच्या आज माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिला पाहिजे की जे त्या हा काय म्हटले हो मान्य मान्य ग्रामविकास मंत्री महोदय आणि शिक्षक या दोघांबाबतीमध्ये माझं विनंती आहे.
बोला बोला.
ग्रामसेवक सुद्धा अध्यक्ष महोदय आपण बघा, शिक्षकांमध्ये पाचवीच्या विद्यार्थ्याला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जेव्हा तो शिक्षण घेतो तेव्हा त्याला अठराचा पाडा बरोबर येत नाही, अठ्ठावीसचा पाडा बरोबर येत नाही, त्याला पाचवीला असताना तीस पर्यंतच्या पाडे यायला पाहिजे, खंड सांगता आले पाहिजे, सगळा अभ्यास आला पाहिजे. परंतु या सगळ्या शिक्षकांची मुलं शहरात शिकतात. का शहरात शिकतात? प्रायव्हेट संस्थेत शिकतात. का शिकतात? कारण की ते गावात राहत नाही. गावात राहिले असते तर गावात त्यांना त्या मुलांना टाकावं लागलं असतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून स्वतःची मुलं प्रायव्हेट संस्थेत टाकायची आणि दुसरे आपण गावामध्ये जाऊन अध्यक्ष महोदय बरोबर शिक्षण देऊ शकत नाही. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मागच्या तुम्ही दहा वर्षाचा आढावा घ्या, सर्व शिक्षकांनी हे खोटी घरभाडी आजतागायत उचललेली आहे. माझी रिक्वेस्ट आहे किमान आजपासून यांचं घर भाडं बंद करण्यात यावं, यांचे पगार बंद करण्यात यावे. जोपर्यंत हे गावात जायला राहत नाही, कायदा आहे तसा, नियम आहे तसा, त्या कायद्याप्रमाणे ते गावात जात नाही तोपर्यंत त्यांचा पगार अध्यक्ष महोदय देऊ नये. ग्राम विकास खात्यामध्ये आत्ताच उभं राहिलो अध्यक्ष महोदय मी, ग्राम विकास
आपल्याला आपल्याला पावणे पाच वाजता रिप्लाय घ्यायचा आहे.
हो हो अध्यक्ष महोदय,
अवघे आपल्याकडे दहा मिनिटं आहेत, इतर सदस्य पण आहेत, त्यामुळे आपण आता कन्क्लूड करा.
बरोबर आहे. बस फक्त मी एक दोन मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, ग्राम विकास मध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय ग्रामसेवक जितके आहेत ते सुद्धा याच टाईप मध्ये वागतात, ते सुद्धा गावात राहत नाही. अध्यक्ष महोदय, मला माझी विनंती आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पाण्याच्या योजना पूर्ण होत नाही तेव्हा ग्रामसेवक जेव्हा गावात राहतील तेव्हा त्यांचं गावामध्ये लक्षात राहणार, लक्ष राहणार आहे. माझी या सर्वांच्या ग्रामसेवक असतील, मेडिकल ऑफिसर असतील, नर्सेस असतील, शिक्षक असतील, कृषी सहाय्यक असतील, ह्या सर्वांनी गावात राहणं बंधनकारक असतानाही ते राहत नाही आणि खोटं घर भाडं उचलतात, ते आपण बंद करावं, त्यांनी क्वालिटी एज्युकेशन द्यावं, ग्रामसेवकांनी गावात राहावं, ही माझी या निमित्ताने आज विनंती मी करतो. अध्यक्ष महोदय, शेवटची बाब की <clears throat> आपण या सर्व मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस, कारण की अध्यक्ष महोदय हे सगळी लोक जेव्हा गावात राहतील तेव्हा
बोला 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 प्रशांतजी बोला.
अध्यक्ष महोदय जेव्हा ही सगळी आपले सगळं नोकरदार वर्ग सेवक गावात राहतील तर त्या गावाचा तीस ते साठ लाख रुपयांनी टर्नओव्हर वाढणार आहे.
खूप मेहनत केली आहे.
आणि म्हणून माझी विनंती आहे, औरंगाबादच्या जिल्हा परिषद सीओंनी हा नियम कायदा केलाय. खुलताबाद तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये शिक्षकांचे पगार सुद्धा मागच्या महिन्यापासून देत नाही आहेत. असं राज्यामध्ये सर्व जर केलं तर शिक्षकाची थोडीफार कॉलेज. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शाळा खोल्या. मराठवाड्याचा शिक्षणाचा ड्रॉपआउट रेट अध्यक्ष महोदय साठ टक्के आहेत. म्हणजे पहिलीतला मुलगा जो ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होतो तोपर्यंत साठ टक्के मुलं शेवटपर्यंत जात नाही, कारण की त्यांना क्वालिटी एज्युकेशन मिळत नाही. शाळा खोल्या बरोबर नाही अध्यक्ष महोदय. मराठवाड्याकरता खास करून हा निर्णय घ्यावा लागेल की जुन्या शाळा खोल्या आपण शाळेला सुद्धा खोल्या देणार नाही, हे खरं म्हणजे आपल्या सर्वांसाठी लाजिरवाण आहे. म्हणून शाळा खोल्या सुद्धा अध्यक्ष महोदय मराठवाड्याकरता खास करून निर्णय घेण्यात यावा. इतकंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.